सातगाव व पिंपरीचे इथे शेतकरी जमा झालेले आहे तरी त्यांची लाईनची बद्दलची जी समस्या होती आपण तिच्यावर तोडगा म्हणून असं काय करत आहे की जे आपण सध्या चार चार घंटे लाईट देतो ती आता आपण आज पूर्णपणे चालू करू संध्याकाळी जी टाईम असेल तुमचा त्यावेळेस ती लाईन पूर्ण चालू होईल त्याच्यासाठी आपण जे ए बी स्विच वगैरे टाकले होते ही लाईन सुरळीत चालव चालावी त्याचा जो दुरुपयोग होत होता तो बंद करण्यासाठी आपण दोन दिवसाआधी पिंपळगाव पोलीस स्टेशन इथे आपण त्यांची फिर्यादही नोंदलेली आहे जे व्यक्ती जिथे कोणी सापडेल त्यांच्यावर कारवाई नक्की होईल आणि यांना सप्लाय आपण नक्की पूर्णपणे देण्याचा प्रयत्न नक्कीच असेल आमचा दुपारी फिर्याद दिली सर तुम्ही विचारलं पोलीस स्टेशनला परत की कोणी काही तुम्ही जाऊन बघितलं बघ त्यांची चालू केली का चालू आहे चालू आहे त्यांचा पाठपुरवठा चालू आहे आमच्या वाळमन वगैरे त्यांना आम्ही पाठवलेलं आहे तिथे ते आज वगैरे रोजी त्यांना नंतर आम्ही त्यांच्याकडून पण त्यांची मदत घेऊन आम्ही तिथे स्पॉट वगैरे जाऊन आम्ही त्या गोष्टी नक्की बघू आजपासून सातगाव आणि पिंपरी शिवार पूर्ण शिवाराला लाईट मिळेल का हो सातगाव आणि पिंपरी शिवार पूर्ण लाईट मिळेल त्याचा लोड त्याचा लोड आपलं सप्टेशन पकडेल का तिकडे लोड पकडेल का त्यानुसार आपण ते करू तसं मेंटेन त्याच्यामध्ये जर कोण काही हे केली बघ लाईटला सरकारी कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर कारवाई नक्की होईल नक्की होईल त्याच्यामध्ये जर आपले ऑपरेटर जर सापडले त्यामध्ये जर आमचा कोणताही व्यक्ती आढळला की ज्याच्या सांगण्यावरून किंवा कशावरून जर या गोष्टी होत असेल आम्ही तशी त्याची चौकशी वगैरे करून माहिती करण्यात येईल ना कारवाई करण्यात येईल पहिली चौकशी झाल्यानंतर समजेल ना आम्हाला त्या गोष्टी नाही चौकशी जर आवाल तर व्हिडिओमध्ये तर एखादी चालेल ना आम्ही त्यांच्या मग कारवाई करू तसं बर चालतं